अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने बार्शी आगार प्रमुखास निवेदन देण्यात आले.
बार्शी आगारातील वाहतूक नियंत्रण कक्ष व कर्मचारी वर्ग यांचा उद्धटपणा व गैरवर्तन दिसून येत आहे. काही कर्मचाऱ्यांना तर प्रवाशांना काय बोलावे व कशा प्रकारे माहिती द्यावी हेही कळत नाही. ग्रामीण भागातील प्रवाशांना माहितीसाठी सूचना फलक, वेळापत्रक आणि मार्गफलक नसल्याने हाल होत आहेत. आगारामध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले दिसून येत आहे. प्रवासी माहिती विचारण्यास गेल्यास त्यांना अरेरावीची व उडवाउडवीची भाषा केली जाते. ग्रामीण भागासाठी पश्चिमेकडील मैदानावर स्वतंत्र चौकशी कक्ष नसल्याने प्रवासी त्रस्त होत आहेत. याकडे त्वरित गांभीर्याने विचार करून तातडीने चौकशी करून तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा छावा संघटना पुढील काळात तीव्र आंदोलन छेडेल व त्यावेळी होणाऱ्या सर्व घटनेस आगार व आपले व्यवस्थापन जबाबदार राहील, असा इशारा अखिल भारतीय छावा संघटनेचे बार्शी तालुका अध्यक्ष धीरज शेळके यांनी दिला.
आत्ताच आमच्या सहकार्यांना छावा संघटनेचे अध्यक्ष धीरज शेळके यांनी सांगितलं, महाराष्ट्र राज्य सरकारने जी सेवा काढली एस टी बसची की सर्वसामान्याला एस टी बसची सोय व्हावी, येथील कर्मचारी अतिशय उद्धटपणाने, त्यामुळे त्यांनी जे सांगितले, त्यांनी जे उल्लेख केला आहे त्याप्रमाणे पुढील काळात जर ही थांबलं नाही तर आम्ही तीव्र आणि तीव्र आंदोलन छेडू.
या बार्शी आगारामध्ये प्रवाशांनी चौकशी केली असता तिथले जे नियंत्रण कक्षातले जे अधिकारी आहेत ते अगदी अरेरावीची भाषा करतायत आणि प्रवाशांना त्याचे खूप हाल सोसावे लागत आहेत. ग्रामीण भागाचा जो विभाग आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे बस फलक लावलेले नाही आहेत किंवा गाड्यांचं वेळापत्रक लावलेलं नाही आहे. त्यामुळं जे लहान शाळकरी मुलं असतील किंवा बाहेर बाहेरगावून आलेले प्रवासी असतील किंवा वयस्कर लोक असतील ते कर्मचारी उद्धटपणाची भाषा करतात, बघा तिकडं, विचारा तिकडं, चौकशी करा तिकडंच. मग लोकांनी जायचं कुठं हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि हे जर वेळेत नाही सावरलं तर आम्ही या ठिकाणी छावा संघटनेच्या माध्यमातून पुढील काळामध्ये तीव्र आंदोलन करू. वेळ प्रसंगी या बस स्टँडमध्ये, बस डेपोमध्ये, आगारामध्ये आम्ही शाळा भरू मुलांची किंवा जनावरे आणून बांधू.
यावेळी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत पाटील, दलित महासंघाचे जिल्हा अध्यक्ष सुनील अवघडे, अस्लम शेख, मॉन्टी शिंदे, अक्षय राऊत, महेश खारे, छावा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.